शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी समोर येत आहे. सर्वात मोठी अपडेट देखील आहे. सर्व काही बातम्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे आहे, जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात महत्त्वाच्या अपडेट सर्वात आधी पाहायला मिळतील. मोठी बातमी आहे, अंबिया बहार दोन हजार तेवीस चोवीस हंगामासाठी शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी. निर्धारित झालेली आठशे चौदा कोटी रुपये नुकसान भरपाईची रक्कम ही जी आहे ती खात्यावरती विमा कंपनीमार्फत लवकरच जमा करण्यात येईल, अशी माहिती जी आहे ती कृषी आयुक्त कार्यालयाने दिलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. यामध्ये कोणते जिल्हे आहेत त्याबाबतचे अपडेट देखील व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करून ठेवू शकता, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट लवकरात लवकर देऊ. सध्या स्थितीला आठशे चौदा कोटी रुपये नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना लवकर वितरित होणार. महत्त्वाची बातमी, लाल कांद्याला सहा हजारहून अधिकचा दर मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर लाल कांद्याला चांगला दर मिळत चाललेला आहे. दिवसेंदिवस कांद्याच्या दरामध्ये वाढ होत चाललेली आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता उमराणी या बाजार समितीत साठ रुपये किलोचा बाजार भाव. मोठी बातमी, संत्रा, आंबा, डाळिंबासह हवामान आधारित फळपीक विमा योजना लागू. अखेर फळपीक विमा योजना लागू झाल्याने शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा देखील मिळू शकतो. यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देणारे अपडेट. शेतकरी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांना भावली भाजपची भावांतर योजना. शेतमालाला हमीभाव मिळेल, उपमुख्यमंत्री फडणवीस यांचा दावा. बासष्ट लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे आता मोठ्या प्रमाणामध्ये लाभ. मोह महत्त्वाची अपडेट आहे, वीस हजार आठशे शेतकरी जे आहेत ते यांच्या खात्यावरती विम्याची रक्कम भरपाई पाहायला मिळत आहे. सध्या जर एकंदरीत विचार केला तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेत खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित झाल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. वीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा. खासगी व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची होते मोठी लूट. काट्यांची तपासणी करणारी यंत्रणा कुचकामी, शासकीय परवाना देखील नाही. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या शेतकऱ्यांचा कापूस खासगी व्यापाऱ्याकडे खरेदी. परभणीमध्ये हमी भावाने कापूस खरेदी करण्यास प्रारंभ. सध्या स्थितीला परभणी जिल्ह्यातून मोठे अपडेट येत असून परभणी जिल्ह्यामध्ये कापूस खरेदी हमी भावाने जे आहे ते सुरू झालेले आहे. म्हणजे हमी भावानुसार शेतकऱ्यांना आता पैसे देखील मिळत चालले आहेत.
महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांना दिलासा देणारी. शेतकऱ्यांना राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी एन डी आर एफ व राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या माध्यमातून मोठी मदत पाहायला मिळू शकते. निकषानुसार हेक्टरी आता शेतकऱ्यांना तेरा हजार आठशे रुपये जे आहे ते पाहायला मिळणार आहेत, कारण की आता सरकारने मागील योजना काढली होती त्यामध्ये हेक्टरी तेरा हजार आठशे रुपयांप्रमाणे भरपाईसाठी दोनशे एकवीस कोटी एक्क्याऐंशी लाख तीस हजार ऐंशी रुपये निधी मागणीचा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांनी चार ऑक्टोबरला विभागीय आयुक्तालयाला पाठवलेला देखील होता. सध्या जर पाहायला गेलं तर आता मोठी मदत शेतकऱ्यांना लवकर मिळू शकते, मात्र आता विभागीय आयुक्ताकडे पाठवलेला होता. त्यातले त्यात आता निवडणूक आयोगाकडून काय अपडेट येते हे देखील पाहणं गरजेचंच राहील, जेणेकरून नंतर मदत वाटपामध्ये जे आहे ते कोणताही अडथळा येणार नाहीये. मदतीचा आकडा दोनशे एकवीस कोटी एक्क्याऐंशी लाख पर्यंत पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा आपल्याला पाहायला मिळत आहे. हा निधी धाराशिव जिल्ह्यासाठी आहे. अजून जिल्ह्यांचे अपडेट व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ बघा. गहू हरभरा पेरणीची लगबग दिंडोरी तालुक्यामध्ये रब्बी हंगामातील शेतीच्या कामांना आलेला आहे वेग. सध्या जर पाहायला गेलं तर गहू हरभरा पेरणीची लगबग तर काही ठिकाणी कोळपणे देखील आता सुरू झालेले आहे. दिंडोरी तालुक्यामध्ये रब्बी हंगामातील शेतीच्या कामांना मोठ्या प्रमाणामध्ये वेग आलेला आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. मोठ्या प्रमाणात पाणी साठा उपलब्ध. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी देवेंद्र फडणवीसांकडून आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या अपडेटनुसार आता राज्यातील सर्व सरसकट शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं देवेंद्र फडणवीस म्हटलेले आहे. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार असल्याची माहिती फडणवीस यांनी दिलेली आहे. यामुळे जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना काही ना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळू शकतो, कारण की आता कर्जमाफी जर झाली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. बहुतांशी शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील होणार असल्याची माहिती मिळत आहे. भाजपचे नवीन सरकार येताच कर्जमाफीचा निर्णय घेण्यात येईल अशी माहिती देवेंद्र फडणवीसांकडून सांगितली. महत्त्वाची बातमी आहे कापसाच्या दरासंदर्भात. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाचा दर सात हजार एकशे नव्वद रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. कापसामध्ये सध्या स्थितीला जास्त वाढ व कमतरता देखील पाहायला मिळत नाहीये. चढ उतार सध्या दिसून येत आहेत. पुढील पाच वर्षे शेतकऱ्यांना मिळणार दिलासा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर पुढील पाच वर्षे शेतकऱ्यांना आता दिलासा खुशखबर मिळणार आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे अभिवचन देखील पाहायला मिळत आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर महायुतीची सत्ता आली तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, मुलींच्या शिक्षणाचा खर्च उचलणार अशी माहिती.
सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारी अपडेट काही ठिकाणी दि-, दिसून येत आहे, तर काही ठिकाणी निराशाजनकच अपडेट आहे. कारण की अकोला या ठिकाणी सध्या स्थितीला एकशे पंचेचाळीस रुपयांची दरात घसरण झालेली असून जास्तीत जास्त चार हजार चारशे पस्तीस रुपयांचा बाजारभाव आहे. आवक पाच हजार चारशे एकतीस क्विंटलपर्यंत आलेली होती. कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास तर सरासरी दर चार हजार दोनशे पंचवीस रुपयांपर्यंत मिळतोय. साडेपाच एकर ऊस पार्किंगमुळे जळाला. वीज कंपनीच्या ढिसाळ कारभाराचा शेतकऱ्यास फटका. वीज कंपनी शासनाने मदत देण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर साडेपाच एकर, एक दोन एकर नव्हे तर तब्बल साडेपाच एकर ऊस पार्किंगमुळे जळालेला आहे. वीज कंपनीच्या ढिसाळ कारभाराचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी. राज्यातील चार लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये झाले अखेर जमा. आता सध्या जर पाहायला गेलं तर दिलासा देणारी अपडेट ही पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला राज्यातील चार लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला असून तब्बल आतापर्यंत मदतीचा आकडा पाहायला गेलं तर एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये जमा झालेले आहेत. अठ्ठावीस रुपये दर बंधनकारक देखील पाहायला मिळत आहे. म्हणजे सध्याची माहिती जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दूध उत्पादक शेतकरी आहेत, तर दूध उत्पादक शेतकऱ्यांना एकशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचा लाभ मिळालेला आहे. अजून काही इतर अपडेट शेतकऱ्यांसाठी आहेत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून पुढील अपडेट्स पाहायला मिळतील. हमी भाव मिळेना, सोयाबीन उत्पादकांमधून नाराजीचे सूर. सध्या जर पाहायला गेलं तर दिवसेंदिवस सोयाबीनच्या दरामध्ये चढ उतार तर काही ठिकाणी कमतरता देखील पाहायला मिळत आहे. सोयाबीनला हमी भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी वर्ग नाराज देखील पाहायला मिळत आहे. मात्र सध्या स्थितीला उपमुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे की भावांतर योजनेमुळे शेतकऱ्यांना जर दर कमी मिळाला तर त्याचे पैसे देखील देण्यात येतील, अशी माहिती फडणवीसांनी दिली. शेतकऱ्यांना दिलासा देणारी व खुशखबर अखेर आलेली आहे. आता पीक विम्यासंदर्भात देखील अपडेट्स पाहूयात, कारण की आता सध्या कर्जमाफीबाबत अपडेट पाहिलेले आहे. त्यानंतर लाईट बिलासंदर्भात देखील अपडेट आहे, म्हणजे लाईट बिल आता मोफत शेतकऱ्यांना पाच वर्षे पुढील मिळणार आहे, ती अपडेट पाहिले आहे. महिलांना दोन हजार शंभर रुपये मिळणार आहेत, त्याबाबतची देखील अपडेट आहे. म्हणजे दोन हजार शंभर रुपये आता महायुतीचे सरकार आल्यास महिलांना दिले जातील असं देखील सांगण्यात येत आहे. त्यातली त्यात एक मोठी खुशखबर म्हणजे आता शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सध्या स्थितीला खरीप व रब्बी हंगामात पीक नुकसानीची भरपाई म्हणून विमा मंजूर झालेला आहे. यात खरीप हंगामासाठी जर विचार केला तर आता रक्कम दोनशे कोटींहून अधिकची आहे, दोनशे बावन्न कोटी एकावन्न लाख रुपये. तर आता रब्बीसाठी पाहायला गेलं तर दोनशे पंचेचाळीस कोटी बे बेचाळीस लाख रुपये असे एकूण सर्व रक्कम चारशे सत्त्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर झालेली असून ही रक्कम बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळू शकते अशी माहिती सध्या येत आहे.
शेतकरी मित्रांनो, काहींना नुकसान भरपाई वाटप तर अनेकांना अजूनही प्रतीक्षात. सध्या स्थितीची परिस्थिती सध्या जर पाहायला गेलं तर काहींना नुकसान भरपाईचे वाटप झालेले असून अनेकांना अजूनही प्रतीक्षाच दिसून येत आहे. दसरा दिवाळीत हे निधीचे वाटप होऊ शकले नाहीये, म्हणून निवडणुकीच्या तोंडावर तरी वाटप होणार का असा सवाल आता शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. निवडणुकीच्या तोंडावर जर काही निर्णय घेतला तर राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. नुकसान भरपाईची रक्कम देखील त्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकते व दिलासा शेतकऱ्यांना मिळू शकतो. मोठी अपडेट समोर आता येत आहे, काय आहे ती आपण पाहूया. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना दिलासा देणारी देखील अपडेट समोर आलेली आहे. एकंदरीत विचार केला तर राज्यामध्ये काही ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आहे तर काही ठिकाणी सध्या स्थितीला पावसासाठी पोषक वातावरण देखील सक्रिय होण्याचा अंदाज दिसून येत आहे. राज्यातील सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये, रत्नागिरीच्या देखील काही भागात, सिंधुदुर्गच्या तुरळक भागात पावसाला पोषक वातावरण तयार होऊ शकते असा अंदाज पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर इतरत्र राहिलेल्या भागामध्ये उघडीप राहील व काही ठिकाणी थंडीमध्ये देखील वाढ हळूहळू आपल्याला पाहायला मिळू शकते. हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घेणे गरजेचे राहील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.